ओवरऑल जलगाव जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणनव्वद सार्वजनिक गणपती आहे आणि एकशे साठ एक, एक व गणपती आहे आणि खाजगीचं देखील म्हणजे जवळपास सातशे असं सर्व मिळून जवळपास तीन हजार सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होत आहे याच्या निमित्ताने आम्ही सर्व पोलिस हद्दीमध्ये शांतता कमिटी मिटिंग घेतलेलं आहे गणेश मंडळाचं पी मिटिंग घेतलेलं आहे त्यांना सर्व जे आधीचा तयारीचा भाग आहे म्हणजे ते इतर डिपार्टमेंटसोबत कोऑर्डिनेट करणं आणि जे रूटमधलं कुठलं प्रॉब्लम असेल तर ती करणं विसर्जनाचं घाटचं व्यवस्था करून घेणं ही सर्व तयारी आमचं झालेलं आहे त्याच्यासोबत जे लोक मागच्या वर्षी आणि त्याच्यापूर्वी प्रॉब्लेम क्रिएट केले होते अशा लोकांवरती प्रतिबंधक कारवाई देखील केलेलं आहे आणि तशा आम्ही जवळपास दोनशे पचपन्न लोकांविरुद्धात आम्ही जळगाव जिल्ह्याचा बाहेर काढण्याचा आम्ही आदेश काढण्यात आलेला आहे आणि ही जे लोक विसर्जनाच्या दिवशी किमान ते आपला जळगाव जिल्हा आणि आपल्या परिसरामध्ये राहणार नाही आणि त्याच्यानंतर आठशे लोकांच्या विरुद्धात आम्ही बॉन्ड घेण्याचा कारवाई देखील केलेलं आहे आणि दहा लोकांना तडीपारीचं कारवाई आणि एक माणसाविरुद्ध एम पी कारवाई करण्यात आलेलं आहे प्रत्येक मंडळासोबत आमचं एक कॉन्स्टेबल किंवा एक होमगार्ड तिथं नेमणूक करणार आहे आणि ते, ते पहिल्या दिवसापासून विसर्जन झाल्यापर्यंत ते मंडळासोबतच राहतील अशा पद्धतीने आमचा सर्व तयारी आहे आणि बंदोबस्त बाहेरून देखील आम्हाला भेटलेला आहे होमगार्डचं सोळाशे पुरुष आणि दोनशे महिला होमगार्ड आम्हाला भेटलेलं आहे त्याच्यासोबत एक एस आर पी एफचं देखील एक कंपनी मिळालेलं आहे तेही आवश्यकतेप्रमाणे जिल्हाभरात आम्ही वाटप करण्यात आलेलं आहे म्हणजे जवळपास पोलिस जिल्हा पोलिस जिल्हा पोलिसचं चौतीसशे होमगार्ड अठराशे आणि एक कंपनी एस आर पी एफ असा पूर्ण बंदोबस्त करणार आहे आम्ही सोशल मीडियावरती आमचं कडी नजर आहे तर आमचं सोशल मीडिया त्याला आम्ही ॲक्टिवेट केलेलं आहे म्हणजे जे जे माणसं सोशल मीडियावरती प्रक्षोभक आणि जे शांतता बंग होईल अशी कोणताही पोस्ट केल्यावर त्याच्यावरती स्वतःहून आम्ही कायदेशीर कारवाई कराल आणि ज्या पोस्ट केल्यामुळे किंवा एखादी फॉरवर्ड केल्यामुळे एक कायदेस्यवस्था के, प्रश्न निर्माण झाला त्यांनी मेन सूत्रधार म्हणून धरून त्याच्या पुढील कार कायदेशीर कारवाई करणार आहे निश्चित म्हणजे असं जर कोणी व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड केलं त्या ग्रुप त्या कोणी ॲडमिन या व्हॉट्सअप ग्रुपचं आयोजन केलं आणि अशा पद्धतीचं जर चर्चा ग्रुपवरती चालू आहे आणि ॲडमिननी जर दुर्लक्ष केलं तर व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनवरती पण त्या कारवाई होऊ शकते गणेश मंडळांना आव्हान हीच करतं की म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे दुसऱ्या लोकांना कोणाला त्रास होणार नाही ता जसं की म्हणजे कोणताही ट्रॅफिक जाम होणार नाही आणि येणाऱ्या भक्तांसाठी चांगलं क्यूची व्यवस्था आणि व्हॉलंटिअर्स आपलं स्वतःचं नेमणूक करावी नेम नेमावी आणि जेव्हा विसर्जनाच्या दिवशी तुम्ही आवा जे काही साऊंड सिस्टम लावणार आहे म्हणजे आम्ही आव्हान करू इच्छितो की म्हणजे पारंपरिक वाद्य लावावी असं आम्ही आव्हान करू इच्छितो आणि साऊंड पोल्युशनचं जे काही डिझिबलचं लिमिट आहे पंच्याहत्तरचं ते डिझलचं तुम्ही पालावी मागच्या वर्षी काय लोकांनी लेझर लावले होत्या ते लेझर लावल्यामुळे काय लोकांना त्रास झाल्या अशा लेझर कोणी वापरू नये आणि गुलालमुळे देखील म्हणजे गुलालचं काही केमिकलचं मिक्स असल्या असल्याने काय लोकांना त्याच्याही काही प्रॉब्लेम झाले होते गोष्ट शक्य असेल तर म्हणजे गुलाल देखील तुम्ही अवॉइड करावी आणि पोलिसांना जे काही सूचना दिल्या ते सर्व सूचना तुम्ही पालन करावी असं आम्ही आवाहन करू इच्छिते आणि कोणताही प्राक्षोभक आणि को अशा कुठल्या गाणं कोणी लावू नये किंवा बॅनर्स लावू नये प्लॅक पकडू नये आणि सर्व आपलं कायद्याचं कायदा टिकून राहील आणि आपला सर्व सण उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होईल सर्व लोकांना म्हणजे माझ्याकडनं आमच्याकडनं हीच आव्हान की की तुम्ही आनंदाने डेफिनेटली साजरा करावी आणि फक्त दुसऱ्यानं कोणाला त्रास होणार नाही आपल्याकडनं आणि कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही ना ना, तेवढंच तुम्ही काळजी घ्यावी